नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करणारे दोघेजण रिक्षासह ताब्यात घेण्यात आले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे गुलाब सोनार यांनी धडाकेबाज कामगिरी केल्याचं पाहायला मिळाले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी अवैधरित्या दारूची वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने कारवाई केली आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना मिळालेल्या बातमीनुसार दोन इसम विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी दारू घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या सूचनेप्रमाणे देवळाली कॅम्प सिंधी पंचायत हॉल गवळीवाडा येथे सापळा रचून रिक्षा थांबवून रिक्षामधील दोन इसमांची आणि रिक्षामधील देशी दारूबद्दल विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावं मनोज प्रल्हाद पवार वयवर्ष एकोणचाळीस राहणार स्टेशनवाडी देवळाली कॅम्प, सलीन अकबर खान वयवर्ष बत्तीस राहणार पंचशील नगर खडकाळी भद्रकाली असं सांगून देशी दारू विक्रीकरिता घेऊन जात असल्याचं सांगितलंय. दोन्ही इसमांना रिक्षासह ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातून एकूण चार हजार पाचशे साठ रुपये किमतीचा देशी दारू मुद्देमाल तसेच एक लाख रुपये किमतीची रिक्षा असा एकूण एक लाख चार हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे वर्ग केला आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, पोलीस हवालदार गुलाब सोनार, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार सुरेश तुपे, रमाकांत सिद्धपुरे यांनी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.